नमस्कार मंडळी, पहाटे तीन ते पाच या वेळेत तुम्हाला जाग येते का? आणि जर रोजच असे होत असेल, रोजच पहाटे तीन ते पाच या वेळेत किंवा एक ते पाच या वेळेत कधीही तुम्हाला अचानक जाग येत असेल तर यामागचं नेमकं संकेत काय आहे, कोण संकेत देत आहे, यामागे काय कारण असेल, नक्की ते मेडिकल कारण असेल की काही आध्यात्मिक शक्ती यामागे असेल, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, हे कलयुग आहे आणि या कलयुगात काय काय गोष्टी घडतात याचे तुम्ही चांगल्या प- प्रकारे जाणकार आहात. आजकाल सोशल मीडियावरही अशा खूप खऱ्या गोष्टीही व्हायरल होतात ज्यामागे तुम्ही आता कलयुगात घडणाऱ्या भूत पिशाचांच्या गोष्टी, त्याचबरोबर देवदेवतांचे चमत्कार या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर काही ढोंगी बाबांच्या गोष्टी, या सगळ्यामुळे आपलं मन विचलित झालेलं असतं. त्यामुळेच खरं काय ते जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मंडळी, अशी खूप लोकं असतात ज्यांना रात्री एक ते पाच या वेळेत जाग येते. आता रात्री एक ते दोन या वेळेत जाग येणे, दोन ते तीन या वेळेत जाग येणे, त्याचबरोबर तीन ते चार या वेळेत जाग येणे आणि चार ते पाच या वेळेत जाग येणे, हे जे चार खंड आहेत यापैकी कुठल्या वेळेत जाग आल्यावर त्यामागचं नेमकं कारण काय असतं हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मंडळी, खूप लोक अशी असतात ज्यांना रात्री एकदा झोपले, गाढ झोपेत असतात, अचानक स्वप्न पडतं किंवा अचानक अस्वस्थ वाटायला लागतं आणि जाग येते, किंवा असंही नाही की अस्वस्थ वाटायला लागतं, स्वप्न पडलं म्हणून जाग आली, अचानक लघवीचं कारण होतं किंवा काहीही गरम होतं, मच्छर चावतात आणि जाग येते, असं काहीही कारण, पण नित्यानं रोज त्याच वेळेत जर तुम्हाला जाग येत असेल तर यामागचं नेमकं कारण काय असेल हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण कधीकधी निसर्ग, देव किंवा भूतपिशाच किंवा एखादी वाईट वेळ किंवा एखादी वाईट शक्ती आपल्याला संकेत देत असते. ते संकेत आपण वेळीच जाणून घेतले तर आपल्यावर येणारं संकट आपण टाळू शकतो, किंवा जर आपल्या आयुष्यात एखादी चांगली गोष्ट होणार असेल तर ती काय होऊ शकते किंवा ती व्हावी त्यामध्ये काही अडथळा येऊ नये यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. तर मंडळी, जर तुम्हाला रात्री एक ते दोन या वेळेत जाग येत असेल तर कारण घाबरण्यासारखेच आहे. कारण रात्री एक ते दोन हा वाईट शक्तींचा काळ असतो. जेव्हा आपण रात्री झोपतो आणि सगळीकडे सर्वत्र अंधार पसरतो तेव्हा वाईट शक्ती या जागृत होतात. तेव्हा जर तुम्हाला सतत एक ते दोन या वेळेत जर तुम्हाला जाग येत असेल तर तुम्ही उठल्या उठल्या ताबडतोब न घाबरता ओम हनुमते नमा या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा. हो, रोज नित्याने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि त्या त्याचबरोबर हनुमान रायाची सेवा करायला अजिबात विसरायचं नाही.
रोज नित्याने तो झोपतानाही मग जर हळूहळू तुम्ही हा जप करून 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 तुम्ही रात्रीची जाग येणं बंद झालं तर झोपण्यापूर्वीही तुम्ही काय करायचं, ओम हनुमते नमा हनुमानरायाचा हा मंत्र तुम्ही जप करायचा त्याचा आणि मग झोपायचं, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. त्याचबरोबर आता जर तुम्हाला रात्री दोन ते तीन या वेळेत जाग येत असेल तर हा पित्राचा काळ असतो. या वेळेत जर तुम्हाला जाग येत असेल तर तुम्ही आपले पित्र आपल्यावर नाराज आहेत हे लक्षात घ्यायचं. कारण जेव्हा आपली पित्र नाराज असतात तेव्हा आपल्यावर सगळ्या बाजूंनी संकटं येतात. असं नाही की कुठल्याही एकाच प्रकारचं संकट येईल. हळूहळू हळूहळू तुम्ही कितीही उंचावर गेलेले असाल, कितीही कमाई केलेली असेल, कितीही आयुष्यात यशस्वी झालेले असाल, जर तुमचे पित्र आपल्याच काही चुकांमुळे आपल्यावर नाराज झालेले असतील तर आपल्या आयुष्याची बरबादी व्हायला काहीही वेळ लागत नाही. त्यामुळे आपली पित्र नाराज झाली आहेत हे तुम्ही कशावरून ओळखायचं? जर तुम्हाला किंवा तुमच्या परिवारातल्या कुणालाही रात्री दोन ते तीन या वेळेत सतत गाढ झोपेतून जाग येत असेल, अचानक जाग येत असेल, काहीही कारण नसताना जाग येणं किंवा कुठलंही कारण येणं, जसं की मी अगोदर सांगितलं लघवीच येणं किंवा ठसका लागून जाग येणं किंवा कधी कधी आपल्याला स्वप्न पडतं त्या स्वप्नाने जाग येतं, कधी कधी आपल्याला असं वाटतं की काहीतरी घोंगावतंय, अशा ह्यांना जाग येणं हे सुद्धा एक त्यामागचं मोठं कारण आहे. जर तुम्हाला असं झालं तर यावरही उपाय आहेत. ते म्हणजे आपली पित्र नाराज झालेली असली तर त्यावरचा एक सगळ्यात मोठा आणि प्रभावी उपाय म्हणजे आपल्या दारात गाय येते, त्या गाईला आपण चारा घालणे. हो, गाईला चारा घाल घालणे हे पितरांचे आवडते काम. मग जर तुम्ही ते केलं तर आपले पित्र आपल्यावर खुश होतील. त्याचबरोबर पाण्यातल्या माशांना खाऊ घालणे, पिठाचे गोळे करून त्यांना टाकणे किंवा अमावस्येला किंवा गुरुवारी कुत्र्यांना भाकरी खाऊ घालणे, हे तीन उपाय तुम्ही आवर्जून करा. या किंवा यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही नित्याने करा. जर तुम्हाला रात्री दोन ते तीन या वेळेत नेहमीच सतत जाग येत असेल तर. त्याचबरोबर मंडळी, जर तुम्हाला तीन ते चार या वेळेत जाग येत असेल तर यामागचं नेमकं कारण काय, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आपल्याला असं वाटतं तीन ते चार या वेळेत जाग आली आहे म्हणजे कदाचित आपली झोप पूर्ण व्हायला लागली आहे किंवा आपण लवकर झोपलो असू, नेहमीपेक्षा लवकर झोपल्यामुळे आपल्याला जाग येईल असेल, असं काही नाही. जर रोज तुम्हाला नित्याने या वेळेत जाग येत असेल आणि पुन्हा झोपण्याची इच्छा होत असेल आणि झोपही पूर्ण झालेली नसेल तर यावेळी समजून जायचं की आपले जे कुलदेवता आहेत ते आपल्यावर नाराज झालेले आहेत. हो, आपल्याकडून त्यांची सेवा करायची राहिलेली असेल किंवा काही काही बरीच लोकं अशी असतात जी श्रीमंती श्रीमंत झाले, प्रसिद्धी मिळाली की कुलदेवताला, आपल्या देवदेवतांना विसरतात. तर मंडळी प्लीज कृपा करून तसं काहीही करू नका.
आपल्या कुलदेवतेला विसरणं हे खूप चुकीचं आहे. जर तुम्ही कुलदेवतेला विसरला तर तुमच्या आयुष्यात सगळीकडून संकट येतील, सगळीकडून वाईट वारा तुमच्यावर घोंगावेल. हो, तुमची सगळी प्रसिद्धी नष्ट होईल, कारण तो देव आहे. देव आपल्या आयुष्यात काहीही करू शकतो. त्यामुळे जर तुम्ही कुलदेवतेला विसरला असलात तर तसं करू नका. जर तुम्हाला पहाटे तीन ते चार या वेळेत सतत जाग येत असेल तर तुम्ही काय करायचं, तुमची जी कुलदेवता आहे तिचा फोटो घ्यायचा आणि त्या कुलदेवतेच्या फोटोची माफी मागायची. हो, कुलदेवतेच्या फोटोची माफी मागायची आणि तिथून पुढे किमान अकरा दिवस तरी कुलदेवतेला सतत जाण्याचा जाण्याचा किंवा घरातूनच, आता काही काही लोकांची कुलदेवता खूप दूर असते, त्यामुळे कुलदेवतेला नमस्कार करायचा घरातूनच आणि कुलदेवतेची माफी मागायची. मंडळी, ज्या पद्धतीने आपली कुलदेवता आपल्या घराण्याचं कुळ समृद्ध करू शकते त्याच पद्धतीने ती आपल्या घराण्याचं कुळ नाश किंवा आपल्या घराण्याची बरबादीही करू शकते. पण केव्हा जर आपण तिला विसरलोत, आपण तिचा अपमान केला तर असं आपल्या बाबतीत होऊ शकतं. त्यामुळे कधीही आपल्या कुलाला, आपल्या कुलदेवतेला आपण अजिबात विसरू नये. हां, जर तुम्हाला पहाटे तीन चार तीन ते चार या वेळेत जाग येत असेल तर हा संकेत तुम्ही नक्की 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 समजून घ्या की काय आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या कुलदेवतेचे पूजन मात्र लक्ष करून करा. त्याचबरोबर जर मंडळी तुम्हाला पहाटे चार ते पाच या काळात जाग येत असेल तर हा सुवर्ण काळ असतो, हा प्रदोष काल असतो. या काळात जाग येणं हे लाभदायी, फलदायी किंवा काहीतरी आपल्या आयुष्यात चांगलं घडणार आहे याचे संकेत देणारा हा काळ असतो. हो, या काळात जर तुम्हाला स्वप्न पडून जाग येत असेल, लघवीसाठी जाग येत असेल, अगदी कुठल्याही कारणाने तुम्हाला जाग येत असेल तर हा काळ हा आपल्यासाठी चांगला असतो. या काळी पृथ्वीतलावर देवदेवतांचं वास्तव्य असतं आणि जेव्हा देव आपल्या भेटीला येतात, आपल्याला संकेत देतात देतात किंवा आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार असतं तेव्हा देव येऊन आपल्याला संकेत देत असतात. मंडळी, जेव्हा तुमच्या घरात सगळ्यांवर काहीतरी बाधा असते तेव्हा मात्र कधीही आपल्या घरात देवदेवता प्रवेश करत नाहीत. जर तुमच्या घरात साफसफाई व्यवस्थित नसेल, खूप जाळ्या झालेल्या असतील घरामध्ये, कुठेही नीटनेटक्या वस्तू ठेवलेल्या नसेल किंवा एकमेकांचा आदर केला जात नसेल तर तुमच्या घरात कधीही देवदेवता प्रवेश करत नाहीत. त्यासाठी तुम्ही नेहमी मोठ्यांचा, वडीलधाऱ्यांचा, लहानांचाही आदर करायला शिका. त्याचबरोबर घरात स्वच्छता ठेवा.
आणि कुलदेवतेचं अगदी आनंदाने स्वागत करत राहा. जेव्हा या काळात, प्रदोष काळात देव तुमच्या घरी येऊन तुम्हाला संकेत देतात, जागं करतात, झोपेतून उठा म्हणतात, त्यावेळी तुमच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी घडणार असतं. तुमच्या आयुष्याची पहाट सोनेरी होणार असते, हे लक्षात ठेवा. तर मंडळी, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला हादरवून टाकेल. त्यासाठी हा व्हिडिओ अगोदर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका, कारण या चॅनलवर मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या आरोग्यासाठी, तुमच्या त्वचेसाठी, त्याचबरोबर आध्यात्मिक व्हिडिओ घेऊन येत असते. तर मंडळी, जेव्हा आपल्यावर आपल्या कुलदेवतेचा किंवा वाईट शक्तीचा प्रकोप होतो तेव्हा आपल्याला वाईट साईट स्वप्न पड पडतात रात्री, किंवा अचानक खूप घाबरून जाग येते, किंवा अचानक झोपेतच किंवा झोपताना किंवा सतत मनात एक भीती राहते की आपल्या आसपास काहीतरी आहे, सतत कुणीतरी आपल्याकडे पाहतंय, असं जेव्हा आपल्याला वाटत असतं तेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा किंवा ओम नमः शिवाय मंत्राचा जप नक्की करावा. आणि हो, जर तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्हाला रात्री झोपेत सापांचं, नागराजांचं स्वप्न पडत असेल किंवा सतत कधीही जेव्हा तुम्ही एकटे असाल किंवा काही कर विचार करत असाल, गाढ गूढ विचारात गुंतलेले असाल, तेव्हा जर तुम्हाला अचानक सापाची भीती वाटत असेल, असं वाटत असेल की साप येईल किंवा साप आहे किंवा भीती वाटत असेल एकंदरच, तर तुम तुम्ही महादेवाच्या कुठल्याही एखाद्या नागराजांच्या मंदिरात जा जवळपासच्या आणि तिथे जाऊन त्यांची माफी मागा. कारण एकतर तुमच्याकडून त्यांची कुठेतरी अवहेलना झालेली असेल किंवा मग तुमची काहीतरी चूक झालेली असेल, त्याशिवाय असं कधीही होत नाही. त्यामुळे न जवळपासच्या नागराजांच्या मंदिरात जा, त्यांची मनोभावे माफी मागा, सेवा करा आणि त्यानंतर रोज तुम्ही अकरा दिवस किमान ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी नक्कीच येईल. मंडळी, आपले देव, आपले पित्र आपल्यावर जर खुश राहिले तर कुठलीच वाईट शक्ती आपल्या आयुष्यात येऊन आपल्याला त्रास देऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या कुलदेवताला, त्याचबरोबर आपल्या पितरांना कसे खुश करता येईल हे नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या विचारांचं किंवा अडचणींचं निरसन झालं असेल तर कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय आणि त्याचबरोबर अजून कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे, कुठल्या अडचणी तुम्हाला आहेत हेही मला कमेंटमध्ये आवर्जून विचारा. त्याचेही निरसन करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ. ओम नमस्तुभ्यम. ओ श्री शिवाय नमस्तुभ्यम.